मित्रांनो, जय जिजाऊ. कसे आहात सगळे? अपेक्षा आहे मजेत असाल. सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना सुद्धा या संतोष शिंदेचा नमस्कार. लाडकी बहीण योजनेचे बरेच फॉर्म प्रत्येकाने भरले, परंतु एखादा कागद चुकीच्या पद्धतीनं भरला, जी काय माहिती आहे व्यवस्थित भरली नाही किंवा कुठंतरी खाडाखोड झाली, बँकेला मोबाईल त्या ठिकाणी रजिस्टर केला परंतु बँकेला KYC केली नाही किंवा अशा असंख्य गोष्टीमुळं लाडकी बहीण योजनेचा जो भरलेला फॉर्म होता तो काही कारणामुळे रिजेक्ट झाला. परंतु तुम्हाला नारी शक्ती ॲपमध्ये परत एकदा तो दुरुस्त करण्याची संधी सुद्धा शासनाने तुम्हाला दिलेली आहे. आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मला तुम्हाला काही गोष्टी समजून सांगायच्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे 1500 रुपये आहेत ते तुमच्या खात्यावर आलेच पाहिजेत, तुम्हाला ते मिळालेच पाहिजेत. कारण जर शासन देत असेल तर तुम्ही कुठल्याही तालुक्याचे, जिल्ह्याचे किंवा कुठल्याही पक्षाचे, संघटनेचे, विचारधारेचे असू द्या किंवा एक सामान्य नागरिक म्हणून प्रत्येक महिला भगिनीचा तो हक्क आहे की तुम्हाला ती योजना, त्या योजनेच्या नियमांमध्ये तुम्ही बसत असाल तर त्या योजनेचे लाभधारक तुम्ही झालेच पाहिजेत. आणि सरकार सुद्धा तुमच्याच पैशातून तुम्हाला देत आहे, त्याच्यामुळं त्याच्यावर तुमचा नक्कीच हक्क आहे आणि तो सोडायचा नाही. यासाठी हा संतोष शिंदे तुम्हाला पूर्ण माहिती त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याच मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत असताना काही त्रुटी केल्या आणि मग त्याच्यामुळे तो फॉर्म रिजेक्ट झाला. या मुद्द्यावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची. हे सगळे मुद्दे तुम्ही समजून घ्या तरच परत एकदा तुमचा रिजेक्ट झालेला किंवा पेंडिंगमध्ये असलेला आणि उद्या परत रिजेक्ट जर होणार असेल तर तो फॉर्म सुद्धा सिलेक्ट झाला पाहिजे. यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. जास्तीत जास्त जर महत्त्वाचा असेल तर शेअर करा आणि तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. वेगळ्या वेगळ्या गोष्टी मला तुमच्यासमोर मांडायच्या असतात. काही सामाजिक, काही राजकीय विषयावर आपण चर्चा करत असतो, तर ती चर्चा तुमच्यासोबत करायची असल्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही केलेलं सबस्क्राईब, मला दिलेलं बळ, अजून काम करण्याची संधी मला यातून निर्माण होऊ शकते.
म्हणून सर्वांना परत एकदा नमस्कार. लाडकी बहीण योजनेची जे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्याची काय कारणं आहेत, तर त्याची 15 कारणं मला ती सापडलेली आहेत आणि ती 15 कारणं इतकी महत्वाची आहेत जे तुम्ही जर त्याच्यात दुरुस्ती केली तर तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनी ह्या त्याच्या लाभार्थी होऊ शकतात, सभासद होऊ शकतात. सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट आहे की लाडकी बहीण योजनेला बऱ्याच महिलांनी घरातील आपलं जॉईंट अकाउंट कनेक्ट केलेलं आहे. खरं तर जॉईंट अकाउंट हे लाडकी बहीण योजनेला चालत नाही, त्यामुळे फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. दुसरी महत्वाची याच्यातलं कारण आहे, हमीपत्र जे जोडण्यात आलेलं आहे त्या हमीपत्रामध्ये खाडाखोड चालत नाही, त्याच्यामुळं सुद्धा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. त्याच्यामुळं जर तुमच्याकडं हमीपत्र असेल तर ते परत व्यवस्थित भरून त्याच्यावर व्यवस्थित टिक करून तुमची चांगल्या अक्षरात सही करणं अपेक्षित आहे, अन्यथा रिजेक्ट. तिसरी महत्वाची गोष्ट आहे, बँकेमध्ये बऱ्याच महिला भगिनींनी नवीन अकाउंट त्या ठिकाणी काढलेलं आहे, परंतु त्या बँकेतल्या अकाउंटला, त्या बँकेतल्या खात्याला तुमचा आधार नंबर हा लिंक नाही, त्याच्यामुळे सुद्धा बरेच फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, त्याच्यात तुमचा पण नंबर असू शकतो. चौथा महत्वाचा पॉइंट आहे, आधार आणि बँक लिंक नसेल, म्हणजे दोन्ही गोष्टी एकमेकाशी लिंक नसेल, कनेक्ट नसेल, आपण केवायसी पूर्ण ती प्रक्रिया बँकेची केलेली नसेल तरी सुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला बँकेत जाऊन तुमची केवायसी अपडेट करावी लागेल. पाचवी महत्वाची गोष्ट, महत्वाचं कारण, डॉक्युमेंट तुम्ही जे अपलोड केलेले आहेत ते व्यवस्थित दिसत नाहीत. म्हणजे बळच डॉक्युमेंट्स खाली ठेवले, साध्या कॅमेऱ्याने फोटो काढले आणि ते तसेच अपलोड केले, नाही चालत. कारण तुमच्या जर कॅमेऱ्याची क्वालिटी चांगली नसेल तर तो फॉर्म संबंधित अधिकाऱ्यांना व्यवस्थित दिसणार कसा? त्याच्यामुळे सुद्धा बरेच फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. सहावं महत्वाचं कारण, आपण जे रेशन कार्ड जोडलेलं आहे, मग ते पिवळं रेशन कार्ड असू द्या, केशरी रेशन कार्ड असू द्या, किंवा सरकारने अजून बदल करून तुम्हाला पांढरं रेशन कार्ड सुद्धा त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे, परंतु त्या रेशन कार्डवर सुद्धा जर पुसटचं असेल, स्पष्ट दिसत नसेल, त्याच्यामुळे सुद्धा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जसं रेशन कार्डची अवस्था आहे तशीच अवस्था आधार किंवा इतर कागदपत्राची आहे. आणि सगळ्यात त्याच्यातलीच महत्वाची गोष्ट, आधारवर जो तुमचा पत्ता आहे आणि रेशन कार्डवरचा जो पत्ता आहे तो जर वेगळा वेगळा असेल तरी सुद्धा फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. सातवा सगळ्यात महत्वाचं कारण, आधार कार्डवर पूर्ण जन्मतारीख नाही. बऱ्याच जणांचे आधार कार्डवर फक्त कुठल्या साली जन्मला ती फक्त शेवटची तारीख आहे त्या वर्षाची, तुमची पूर्ण जन्मतारीख नाही. म्हणजे माझा जन्म 1 जानेवारी रोजी झाला असेल तर 1 जानेवारी 1982 अशी तारीख असली पाहिजे. तुमच्या इथं फक्त जर 1982 असेल तर तसं चालत नाही, तारीख ही पूर्ण पाहिजे. नववं महत्वाचं कारण आहे, फॉर्म मराठीत भरला तर फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. म्हणजे खरं तर ही ऍप्लिकेशनमध्ये त्यांनी तशा दोन भाषा दिलेल्या आहेत, एक तर तुम्ही मराठीत भरा किंवा इंग्रजीमध्ये भरा, परंतु बहुतेक जणांनी मराठी भाषा चॉईस केलेली आहे. तसा प्रॉब्लेम येणं गरजेचं नाही, तरी सुद्धा ज्यांनी फॉर्म हा मराठीमध्ये भरलेला आहे त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. कारण बऱ्याच वेळेस काही नाव काही आडनाव हे मॅच होत नाहीत, त्याच्यामुळं तो फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. दहावं महत्वाचं कारण आहे, आधार कार्डवरचं तुमचं नाव आणि जो बँकेचं पासबुक आहे त्याच्यावरचं नाव हे चुकलेलं आहे किंवा वेगळं त्या ठिकाणी आहे. समजा लग्नाच्या अगोदरचं जर बँक पासबुक असेल समजा आणि नंतर तुमचं नाव बदललं असेल किंवा अजून काही तांत्रिक चूक असतील, त्याच्यामुळे सुद्धा बरेच फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. 13वं महत्वाचं कारण फॉर्म रिजेक्ट होण्याचं, आधार कार्डला जो मोबाईल लिंक आहे तो आहे का व्यवस्थित ते सुद्धा तपासणं गरजेचं आहे. आधार कार्डला मोबाईल लिंक जर नसेल, बऱ्याच जणांचे नाहीत, किंवा आधार कार्ड काढते वेळेस वेगळा नंबर होता, तो नंबर आता बंद पडला, तुम्ही नंतर नंबर अपडेट केलेला नाही, मग ते बाकीचे मेसेज कसे येणार? कारण तुमचा सगळा डेटा हा शासनाकडे त्या ठिकाणी जमा झालेला आहे, तुमची सगळी माहिती शासनाकडे आहे, त्यांना ते बरोबर कळतं, त्याच्यामुळे सुद्धा बरेच फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. 14वं महत्वाचं कारण, मतदान card, ration card, Aadhaar card हे सारखं पाहिजे. जर तुम्ही मतदान कार्ड जोडलं असेल रेशन कार्ड जोडलेलं असेल किंवा आधार कार्ड जोडलेलं असेल आणि मग ते जर वेगळे वेगळे असतील, खरं तर ज्या ठिकाणी जे गरजेचं डॉक्युमेंट्स आहे, म्हणजे तुम्ही जर रेशन कार्ड जोडलं असेल आणि आधी आधार कार्ड असेल तर त्या दोघांवरचा ॲड्रेस हा तोच पाहिजे. मतदान कार्डवरचा वेगळा आहे, तुम्हाला माहिती आहे, परंतु तुम्ही तो जोडलाय तर ते चूक आहे. ह्या सुद्धा गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं शेवटचा कारण किंवा शेवटचा मुद्दा 15वा, आधार कार्डला तुम्ही जी बँक लिंक केलेली आहे तेच पासबुक तुम्ही अपलोड केलं पाहिजे, कारण महत्वाचे 1500 रुपये मिळणार आहेत. ते 1500 रुपये कुठल्या त्या ठिकाणी खात्याला पाठवणार आणि आधार कार्ड तुमचं जर त्याला लिंक नसेल तर मग उपयोग काय? तर या सगळ्या 15 कारणांमुळं बऱ्याच महिला भगिनींचे हे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. तुमचे जर फॉर्म रिजेक्ट झालेले असतील तर कृपया मला याच व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. मी तुम्हाला बऱ्यापैकी तुमचा अपूर्ण फॉर्म असेल तर तो पूर्ण करा, तुम्हाला योग्य माहिती दिली जाईल. किंवा हाच व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला किंवा जर नाही समजला तर परत डबल डबल हे करा. तुम्हाला जर काही माहितीची गरज वाटली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकलं तर मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेल. पण तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला पाहिजे आणि तुम्ही ह्या शासनाच्या लाभार्थी झाल्या पाहिजे. तो तुमचा हक्क आहे, तो तुम्हाला मिळाला पाहिजे. धन्यवाद. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.